भावनिक राजकारण करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवा, पुतण्याचा काकाला टोमणा मारण्यात आलाय. Rohit Pawar यांची प्रतिक्रिया समोर येते. भावनिक राजकारण करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवा असं Rohit Pawar यांनी म्हटलं आहे. अजित पवार यांना त्यांनी टोमणा मारलाय. Rohit Pawar यांचं वक्तव्य समोर येते. अजित पवार यांनी यांना त्यांनी टोमणा मारलेला आहे. जनतेचे प्रश्न सोडवा असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ठीक आहे, करून ठेवतो.
त्यांच्याकडनं तो आरोप केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे ते काय बोलतात याच्यापेक्षा जनता काय मागत आहे, जनतेला काय अडचणी आहेत हे समजून घेऊन तुम्ही सत्तेत आहात, त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि या अधिवेशनामध्ये लोकांच्या बाजूने आम्ही शंभर टक्के लढणार. कर्जमाफी ही शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, बेरोजगारी ही गेली पाहिजे आणि गुजरातला ज्या कंपन्या गेल्या त्या परत एकदा Maharashtra त आल्या पाहिजे.